ज्यावेळेस मी शाळेत असताना मला फक्त चित्राचीच, म्हणजे जेव्हा सर शिकवत होते त्यावेळेस सुद्धा माझ्या डोक्यात चित्रच राहायचे. आणि असं करत करत मला मग सरांचं मार्गदर्शन भेटलं. मी जेव्हा शाळेमध्ये आलो, सरांनी योग्य मार्गदर्शन केलं चित्रकलेबद्दल.
तिकडची शूटिंग घ्या वाटल्यास.
आणि मग सरांनी सांगितलं पुढं भरपूर शिक्षण आहे. मग मला आणखी त्यामध्ये उत्सुकता वाटली किंवा आपल्याला आणखीन यामध्ये आपण पुढं शिकू शकतो. जसं जसं मी पुढं जाईल तसं तसं मला त्याच्यात आणखीन माहिती झाली की याच्या पुढचंही आणखीन शिक्षण आहे. सुरुवातीला मी सरांनी सांगितल्याप्रमाणे की एलिमेंटरी, इंटरमिजिएट मला फक्त एवढंच माहीत होतं, त्याच्या पलीकडे मला काहीच माहीत नव्हतं. पण जेव्हा एक्झाम मी दिली त्यानंतर मला कळालं की याच्यानंतर सुद्धा ATD करावं लागतं. मग त्यानंतर मी माझं या परीक्षा दिल्या एलिमेंटरी, इंटरमिजिएट. त्यानंतर मग मी ATD पूर्ण केलं आपल्या हिंगोलीला. हिंगोलीला गेल्यानंतर पुन्हा तिथं गेल्यानंतर आणखीन जसं शिक्षण घेत गेलो त्यानंतर कळालं की याच्या पुढचं आहे आणखीन एक शिक्षण आहे. त्याच्यानंतर BFA करावं लागते, AM करावं लागतं. मग हिंगोलीवरून पुन्हा औरंगाबादला गेलो. औरंगाबादला एक CET दिली, CETमध्ये माझा नंबर लागला. त्यानंतर मग मी तिथं टेक्स्टाईल डिझायनिंग म्हणजे जे आपल्या कपड्यावरचे डिझाईन असते की ना, आपण आता सध्या तुम्ही शाळेच्या ड्रेसमध्ये आहेत, बरोबर, याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे रंगीत कपडे घालता जे की प्रिंटचे असतात, काही प्लेन असतात आहे की नाही, काही चेक्सचे असतात, ते झाला प्रिंटिंगचा भाग, तो एक कलेचाच भाग आहे. तो एक झाली समजा टेक्स्टाईल प्रिंटिंग, त्याच्यामध्ये मी त्याच्यात शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर पुन्हा मला आणखीन काय की याच्या पुढचं आणखीन एक शिक्षण आहे. मग मला जास्त त्याच्याबद्दल आवड निर्माण झाली. मग त्याच्याबद्दल आणखीन मी नंतर त्यानंतर AM केले माझं शिक्षण. माझं जवळपास BA, BFA, AM, ATD हे माझं सर्व शिक्षण झालेलं आहे.
AM म्हणजे मास्टर ऑफ आर्ट्स, कलेमध्ये MA, कलेमध्ये MA.
आर्ट मास्टर आणि BFA bachelor of fine art आणि ATD म्हणजे आर्ट टीचर डिप्लोमा. आलं लक्षात? आता याच्यामध्ये कला म्हणल्यानंतर त्याच्यात वेगवेगळ्या आहेत. जेव्हा ज्यावेळेस आपण व्यवसाय शिक्षणाकडे जातो, बरोबर, त्याच्यामध्ये फोटोग्राफी सुद्धा आहे. आलं लक्षात? कुणाला फोटो काढायची आवड असते, बरोबर की नाही?
ओरडू नका म्हणा तिला सांग.
त्यानंतर ॲडव्हर्टायझिंग, जे की आपण तुम्ही जे मोबाईल किंवा टीव्हीवरती बघता की नाही, त्यावेळेस ॲड येत राहते, येते की नाही, काही कार्टून्स येतात है ना, ती ॲडव्हर्टायझिंग तो भाग वेगळा आहे, ती एक कलाच आहे. त्यानंतर पेंटिंग, बरोबर आहे, पेंटिंग बघता की नाही मोठमोठे, जरा सरांनी सांगितलं पण पोस्टर, मोठमोठाले पेंटिंग, बॅनर वगैरे आहे की नाही. त्यानंतर स्कल्पचर, स्कल्पचर म्हणजे मूर्ती, मूर्त्या बघता की नाही, जसं की शिवाजी महाराजांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे काही महामानव आहेत त्यांच्या पण मूर्ती, ते पण वेगवेगळी कला आहे. आलं लक्षात? त्यानंतर रांगोळी आली है ना, मेहंदी आली, आलं लक्षात? आणखीन त्यानंतर दुसरी कोणती कला सांगू शकतो आपण?
ते समजा ते टेक्स्टाईल डिझायनिंगमध्ये आलं, आलं लक्षात. त्यानंतर डेकोरेशनचं आहे की नाही, जर एखादा कोणता कार्यक्रम असला, समजा लग्नाचा, समजा मोठा कोणता समारंभ असला, त्यामध्ये आपण डेकोरेशन करतो की नाही, ती एक कलाच आहे, आलं लक्षात. आता याच्यामध्ये वेगवेगळं जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं झालं तर प्रत्येक विषयाचं वेगवेगळं तुम्हाला ते शिक्षण तुम्हाला घ्यायला भेटणार, आलं लक्षात. कुणाला जर मातकामामध्ये काम करायचं असेल, मूर्तिकामामध्ये, त्यामध्ये पण तुम्हाला मास्टर त्याच्यात तुम्ही करू शकता, त्याच्या PhD सुद्धा तुम्ही करू शकता, आलं लक्षात. आता तुम्ही कला म्हणल्यानंतर तुम्ही कुठल्याही वस्तूपासून तुम्ही आर्ट तयार करू शकता, आलं लक्षात. जसं की सरांनी सांगितलं, एक कलाकार आपल्या भारतातलेच आहेत, वासुदेव गायतोंडे म्हणून. सरांनी जशी किंमत सांगितली कोटीमध्ये, है ना, लक्षात असू द्या, वासुदेव गायतोंडे नेटवर जरी तुम्ही टाकलं तर त्यांची किंमत, त्यांच्या एका पेंटिंगची किंमत मला वाटतंय 56 कोटी काहीतरी आहे.
वा.
आणि त्यांचं चित्र जर पाहायला गेलं तर तुम्हाला काहीच समजणार नाही. ते आहेत चित्राची शैली आहे ती अमूर्त आकार, म्हणजे त्याला आकारच नाही. आपण पाहायला गेलं की आपल्या सहजासहजी सर ते समजणार पण नाही, पण त्याची किंमत आज 56 कोटी एवढे आपल्या भारतातले आर्टिस्ट नक्कीच त्या कामाबद्दल आणि त्या पद्धतीचं काम सुद्धा तुम्हाला करावं लागतं. पण जेव्हा तुम्ही वासुदेव गायतोंडे म्हणून, गायतोंडे, आलं लक्षात,
परत एकदा नाव, त्यांचं नाव परत एकदा सांगा, परत एकदा ऐका त्यांचं नाव. वासुदेव गायतोंडे, चित्रकार वासुदेव गायतोंडे. नेटवर सर्च करून तुम्ही घरी त्यांची माहिती घेऊ शकता.
कधी पण घेऊ शकता माहिती.
हां.
त्यानंतर असे भरपूर आर्टिस्ट आहेत, जसे की वासुदेव कामत है ना, आणखीन जर भरपूर समजा भारतातील चित्रकार भरपूर आहेत, तुम्ही जर टाकलं नेटवरती तर भरपूर माहिती तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर आता मी जे केलेले आहे त्याच्यामध्ये.